हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 23 आणि 24 सप्टेंबरच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. तर प्रथम आपण 23 सप्टेंबर 2025च्या चालू घडामोडी पाहूया. तर भारतीय तटरक्षक दल म्हणजेच ICGS अदम्य 8 अदम्य श्रेणीच्या जलद गस्त जहाजांपैकी पहिले 19 सप्टेंबर 2025 रोजी ओडिसातील पारादीप बंदरात दाखल झाले. पुढे पाहूया. गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालय व पेयजल व स्वच्छता विभागाने स्वच्छता ही सेवा 2025ची 9वी आवृत्ती 17 सप्टेंबर रोजी देशभरात सुरू केली. पुढे पाहूया. गुजरातमधील लोथल या प्राचीन ठिकाणी राष्ट्रीय सागरी वारसा संकुलन विकसित केले जात आहे. पुढे पाहूया. निवडणूक आयोगाने 474 मान्यता प्राप्त नसलेल्या राजकीय पक्षांची नोंदणी रद्द केली. कारवाई 18 सप्टेंबरला केली. कारण होते सलग 6 वर्षे कोणत्याही निवडणुकीत सहभागी न झाल्यामुळे लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या कलम 29 अ नुसार मान्यता रद्द. काही पक्षांनी गेल्या 3 आर्थिक वर्षात म्हणजे 2021 ते 22 तसेच 22 ते 23 आणि 23 ते 24 वार्षिक लेखापरीक्षणाचे अहवाल सादर केले नसल्यामुळे सर्वाधिक 121 पक्ष उत्तर प्रदेशातील रद्द. महाराष्ट्रातील 44 पक्षांची नोंदणी रद्द केली गेली. ऑगस्ट 2025मध्ये निवडणूक आयोगाने 334 पक्षांची नोंदणी रद्द केली होती. तर गेल्या 2 महिन्यात एकूण 808 राजकीय पक्षांची नोंदणी रद्द करण्यात आली. सध्या 2046 नोंदणीकृत परंतु मान्यता प्राप्त नसलेल्या पक्षांची संख्या शिल्लक राहिलेली आहे. पुढे पाहूया. आत्मनिर्भर भारत उपक्रमाअंतर्गत आफ्रिकेतील पहिला भारतीय संरक्षण उत्पादन प्रकल्प मोरोक्को देशात उद्घाटन केला जाईल. ब्रिटनचे राजे चार्ल्स तिसरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांचा 75व्या जन्मदिनानिमित्त कंदब म्हणजेच बेरलावर रोप भेट दिले. उष्णकटिबंधीय जंगलाच्या संवर्धनासाठी ट्रॉपिकल फॉरेस्ट फॉरेव्हर फॅसिलिटीमध्ये गुंतवणूक करणारा ब्राझील हा पहिला देश बनला आहे. पुढे पाहूया. केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणची 10वी अखिल भारतीय परिषद नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. पुढे पाहूया. दिल्लीचे माजी कर्णधार मिथुन मनहास भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे नवे अध्यक्ष असतील. सौरभ गांगुली पुन्हा बंगाल क्रिकेट संघटनेचे नवे अध्यक्ष बनले आहे.
छत्तीसगडच्या सुरजपूर जिल्ह्याने 75 ग्रामपंचायतींना बालविवाहमुक्त पंचायती म्हणून घोषित केले. 17 सप्टेंबर 2025 या पंचायतींमध्ये गेल्या 2 वर्षात बालविवाहाचे एकही प्रकरण नोंदविले गेले नाही. पुढे पाहूया, मेघालयातील पूर्व खासी टेकड्यांमध्ये लॅक्टिफ्लस खासियनस नावाची एक नवीन खाद्य मशरूम प्रजाती सापडली आहे. पुढे पाहूया 24 सप्टेंबर 2025च्या चालू घडामोडी. तर भारत आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025 30 ते 31 ऑक्टोबर 2025 रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे आयोजित केली जाईल. पुढे पाहूया, हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांनी सप्टेंबर 2025मध्ये हर घर छाव हर घर फल योजना सुरू केली. पुढे पाहूया, ई गव्हर्नन्सवरील 28वी राष्ट्रीय परिषद 2025 विशाखापट्टणम येथे आयोजित करण्यात आली होती. पुढे पाहूया, प्रोजेक्ट विजयक हा सीमा रस्ते संघटना संस्थेचा उपक्रम आहे. पुढे पाहूया, बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशनच्या प्रोजेक्ट विजयकलने 21 सप्टेंबर 2025 रोजी कारगिल, लडाख येथे आपला 15वा स्थापना दिन साजरा केला. पुढे पाहूया, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी मेक इन इंडियाच्या 10 वर्षाच्या निमित्ताने नवी दिल्ली येथे logistics data bank 2.0 launch केले. पुढे पाहूया, छत्तीसगडमधील सूरजपूर जिल्ह्याने राष्ट्रीय पोषण महिला व निरोगी महिला सक्षम कुटुंबे मोहिमेचा भाग म्हणून 75 ग्रामपंचायतींना बालविवाहमुक्त घोषित केले. पुढे पाहूया, ब्रिटन, कॅनडा, ऑस्ट्रेलिया या तीन देशांनी पॅलेस्टिनी राज्याला अधिकृतपणे मान्यता दिली. पुढे पाहूया, भारत ग्रीस पहिला द्विपक्षीय नौदल संयुक्त सराव 13 ते 18 सप्टेंबर 2025, 6 दिवस. ठिकाण आहे भूमध्य समुद्र. हा सराव दोन टप्प्यात पार पडला. भारतीय नौदलाचे प्रतिनिधित्व guided missile stealth frigate INS त्रिकंदने केले. पुढे पाहूया, राष्ट्रपतींनी न्यायमूर्ती PB Bhajantri यांची पटना उच्च न्यायालयाचे 46वे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती केली. जागतिक निधीमध्ये गुंतवणूक करणारा ब्राझील पहिला देश बनला.
पुढे पाहूया. प्रवीर रंजन, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे महासंचालक. सध्या ISFमध्ये विशेष महासंचालक म्हणून काम करत होते. 1 ऑक्टोबर 2025पासून पदभार, कार्यकाळ 31 जुलै 2029पर्यंत. त्यांनी राजविंदर सिंह भट्टी यांची जागा घेतली. हे 1993 बॅचचे IPS अधिकारी आहे. पुढे पाहूया. श्री प्रवीण कुमार, इंडो तिबेटी सीमा पोलीसचे नवीन महासंचालक, त्यालाच आपण ITBP असे म्हणतो. पश्चिम बंगाल कॅडरचे 1993 बॅचचे IPS अधिकारी. पदभार 1 ऑक्टोबर 2025पासून ते 30 सप्टेंबर 2030पर्यंत त्यांचा कार्यकाळ असणार आहे. प्रवीण कुमार यांनी श्री राहुल रसगोत्रा यांची जागा घेतली. ITBP स्थापना 24 ऑक्टोबर 1962, भारत चीन युद्धानंतर स्थापना झालेली आहे. मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया इथेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.